सामान्य विज्ञान इयत्ता आठवी, पाठ चौथा, धाराविद्युत आणि चुंबकत्व संपूर्ण स्वाध्याय. चला या पाठाचा स्वाध्याय सुरू करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी खालील शब्दसमूहातील योग्य शब्द लिहा. चुंबकत्व चार पॉईंट पाच व्होल्ट, तीन व्होल्ट, गुरुत्वाकर्षण, विभवांतर, विभव, अधिक, कमी, झिरो व्होल्ट. अ धबधब्याचे पाणी वरील पातळीपासून खालील पातळीवर पडते याचे कारण गुरुत्वाकर्षण. आ एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूपासून टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात, कमी आणि अधिक. ई विद्युत घटाच्या धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थितीत विभवातील फरक म्हणजे त्या घटाचे टिंबटिंब होय. अधिक. ई एक पॉईंट पाच व्होल्ट विभवांतराच्या तीन विद्युत घटाची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. या बॅटरीचे विभवांतर टिंबटिंब व्होल्ट इतके असते. चार पॉईंट पाच. उ एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युतधारा तारेभोवती टिंबटिंब निर्माण करते. चुंबकत्व. दोन. तीन कोरड्या विद्युत घटांची जोडणीच्या तारांनी बॅटरी करायची आहे. तारा कशा जोडाल ते आकृतीसह स्पष्ट करा. आकृती दिलेली आहे. एक विद्युत घटाचे धनाग्र दुसऱ्या विद्युत घटाच्या ऋणाग्राला जोडावे, त्यामुळे एक धनाग्र व दुसऱ्या घटाचे ऋणाग्र शिल्लक राहील. ह्या धनाग्र ऋणाग्रामध्ये इलेक्ट्रिक बल्ब जोडावा. तीन. एका विद्युत परिपथात एक बॅटरी व एक बल्ब जोडले असून बॅटरीत दोन समान विभवांतराचे घट बसवले आहेत. जर बल्ब प्रकाशित होत नसेल तर ते कशामुळे याचा शोध घेण्यासाठी कोणत्या तपासण्या कराल? उत्तर एक. बल्बमधील फिलामेंट दिसू शकत असल्यास ते अखंड आहे का तुटलेले आहे ते तपासा. दोन. तारांचा प्रत्येक जोड नीट जोडला आहे का ते पाहावे. तीन. बॅटरीतील बसवलेले घट धनाग्राला ऋणाग्र जोडले जाईल असे आहेत का याची खात्री करावी. चार. प्रत्येकी दोन व्होल्ट विभवांतराचे विद्युत घट खालीलप्रमाणे बॅटरीच्या स्वरूपात जोडले आहेत. दोन्ही जोडण्यात बॅटरीचे एकूण विभवांतर किती असेल? या ठिकाणी दोन प्रकारे जोडणी दाखवली आहे. उत्तर, तीन गटाची एकसर जोडणी एकूण विभवांतर बरोबर दोन व्होल्ट दोन व्होल्ट दोन व्होल्ट बरोबर सहा व्होल्ट. चार गटांची एकसर जोडणी एकूण विभवांतर दोन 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 बरोबर आठ व्होल्ट. अशा प्रकारे हे उत्तर आपणाला सांगता येईल. पाच. कोरड्या विद्युत घटाची रचना, कार्य व उपयुक्तता यांचे थोडक्यात वर्णन आकृतीच्या साहाय्याने करा. या ठिकाणी कोरडा विद्युत घट दिलेला आहे, आकृती आहे त्याची कोरड्या विद्युत घटाची. आकृतीवरून आपणाला विद्युत घटाची रचना, कार्य, उपयुक्तता पुढील प्रमाणे करता येईल. या उत्तराचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा व्हिडिओ पॉज करून हे उत्तर लिहू शकता. प्रश्न सहा, विद्युत घंटेची रचना व कार्य आकृतीच्या साहाय्याने वर्णन करा. या ठिकाणी चार पॉईंट आठ पुस्तकामध्ये दिलेले आहे. ही विद्युत घंटा आहे आणि आपणाला ह्या आकृतीवरून विद्युत घंटेची रचना व कार्य पुढीलप्रमाणे सांगता येईल. रचना: एक नालाकृती विद्युत चुंबक असतो. दोन नालाकृती विद्युत चुंबकावर गुंडाळलेल्या तारेची टोके संपर्क स्क्रू व घंटेवर आपटणारा टोल हातोडी यांना जोडलेली असतात. तीन बाह्य परिपथात एक विद्युत स्रोत व कळ जोडलेली असते. कार्य: कळ दाबताच विद्युत परिपथ पूर्ण होऊन चुंबकत्व निर्माण होते व त्यामुळे टोल हातोडा घंटेकडे ओढला जातो. टोल घंटेवर आपटतो व नाद निर्माण होतो. टोल चुंबकाकडे ओढला गेल्यामुळे संपर्क स्क्रूचा संपर्क तुटतो, विद्युत परिपथ खंडित होतो. त्यामुळे चुंबकत्व नाहीसे होऊन टोल पूर्वस्थितीत जातो. टोल पूर्वस्थितीत आल्यामुळे संपर्क स्क्रूशी पुन्हा संपर्क होऊन विद्युत परिपथ पूर्ण होतो. त्यामुळे तीच ती क्रिया प्रक्रिया पुन्हा पुन्हा घडून घंटा वाजू लागते.